मी दीपक ताकतोडे सरपंच प्रतिनिधी बळीराम खंडागळे याच्या मुलाचा जो निर्गुण हत्या झाली त्याच्याबद्दल आपण आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवत आहात आम्ही आज आरण येथे राजगृहामध्ये सर्व संघटना एकत्रित जमलेला आहोत तर ह्या जमण्यामागचा एक उद्देश आहे की पंचवीस तारखेला जो हा कार्तिक खंडागळे याचा जो काय मर्डर झालेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही रस्ता रोको करत आहोत जे काय सर्व संघटना आहेत त्यांची प्रामुख्याने काय मागणी आहे आता सर्व संघटनाची एकच मागणी आहे माननीय एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की ह्याच्यामध्ये जे काय प्रामुख्याने टेंमोरिंग पोलिटिशन जे काय अधिकारी होते आणि ह्यांनी तपास चुकीच्या दिशेने केलेला आहे आणि तो तपास योग्य न केल्यामुळे ह्या अधिकाऱ्यांना निलंबित करावं आणि हा जो तपास आहे हा तपास शेआयडी कडे वर्ग करावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण या ठिकाणी अल्पवयीन मुलाचा नरबळी देण्याचा देण्यात आला आणि या नरबळी प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून झालेला आहे म्हणून सोलापूर जिल्ह्यातल्या विविध संस्था संघटना ज्यांना ह्या प्रकरणाच्या संवेदना जागृत झालेल्या आहेत असे सर्व लोक येणाऱ्या पंचवीस तारखेला अरण या गावामध्ये रास्ता रोको करून या सरकारला चॅलेंज करणार आहेत की हा कायदा जो तुम्ही केलेला आहे या महाराष्ट्रामध्ये जादू टोना विरोधी कायदा हा कायदा सुद्धा बोतड झालाय हा कायदा बोट करण्याचं काम या महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक करायला लागलेलं आहे म्हणून हा रास्ता रोको आम्ही पंचवीस तारखेला करतोय हे ठणकावून सांगण्यासाठी आणि विशेष करून या महाराष्ट्रामध्ये केवळ केवळ पूर्वेचे महार आणि आत्ताचे बौद्ध आणि मातंग समाजातील मुलांवर मुलींवर महिलांवर पुरुषांवर अगोदर अन्याय होतातच पण आता नरबळी देखील द्यायला इथली व्यवस्था घाबरत नाही आहे कर धाडस करते हे धाडस वाढवण्यासाठी आणि धाडस वाढवणाऱ्याच्या पाठीमागं पाठीराखण करणारं जे पोलीस प्रशासन आहे हे गांडू पोलीस प्रशासन अशा लोकांना भय देत आहे म्हणून येणाऱ्या पंचवीस तारखेला आम्ही हा रास्ता रोको करतोय ज्यांच्या ज्यांच्या संवेदना जागृत आहेत त्या सर्वच बहुजन बांधवाने या रास्तो रोको मध्ये यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो नमस्कार मी राहुल चव्हाण वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष एकोणीस तारखेला आरण येथील कार्तिक खंडागळे या बालकाचा निर्घुण असा खून झालेला आहे आणि जो कार्तिक खंडागळे आहे हा पंधरा तारखेपासून मिसिंग होता त्या दिवसापासून एकोणीस तारखेपर्यंत त्याच्या हत्या होईपर्यंत जो तपासामध्ये हलगर्जीपणा तपास अधिकाऱ्यांनी केलेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे त्यांचा तपास व्यवस्थितरित्या न झाल्यामुळे सदरचा सदरची हत्या या ठिकाणी झालेली आहे तर कार्तिक खंडागळे याच्या हत्येच्या हलगर्जीपणाला जबाबदार धरून टिंबोर्णी पोलीस स्टेशनचे पी आय पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जोध आणि या बीटचे अंमलदार सहदेव देवकर यांना निलंबित करून सदरचा तपास हा सी आय डीकडे वर्ग करण्यात यावा अशा पद्धतीची सोलापूर जिल्ह्यातील सर्व बहुजन संघटना पक्ष यांची या ठिकाणी मागणी आहे त्याच अनुषंगाने दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आरण येथे सोलापूर पुणे हायवेवरती रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं आहे हा रास्ता रोको अनिश्चित काळासाठी आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत सदरचा रास्ता रोको या ठिकाणी होणार आहे या कसल्याही परिस्थितीत या ठिकाणी तडजोड केली जाणार नाही आणि जोपर्यंत कार्तिक खंडागळेच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत सर्व बहुजन संघटना पक्ष या ठिकाणी खंडागळी कुटुंबीयाच्या पाठीशी खंबीरपणानं राहतील आणि त्यांची न्यायालयीन लढाई देखील या ठिकाणी या सर्व पक्ष आणि संघटना लढतील याची मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि पंचवीस तारखेच्या सर्व मोर्चाला माडा तालुका तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व संविधान मानणारे लोक आणि बहुजन संघटना पक्ष यांना मी आवाहन करतो या ठिकाणी आपण रास्ता रोकोसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचं या घटनेमध्ये किती आरोपी अटक आहेत आणखीन या घटनेमध्ये कोण कोण लोक सामील आहेत या ठिकाणी सध्या तरी एकच आरोपी हा अटक दाखवलेला आहे संशयित म्हणून आणखी काही लोकांची नावं आहेत परंतु ती रेकॉर्डवर आलेली नसल्यामुळे या ठिकाणी सदरची घटना ही नरबळ बळीचा प्रकार असावा अशा प्रकारची शंका स्थानिक नागरिक असतील किंवा पक्ष संघटना असतील या सर्वांना या ठिकाणी वाटते आहे त्या दृष्टीनं तपास व्हावा अशी या सर्व संघटनांची मागणी आहे पोलिसांनी कोणीतरी आरण भागातील आहे त्याला पण अटक केलेली आहे काय सांगा मग त्या संदर्भात आम्हाला कळालं जादूतोणा कायदा दोन हजार तेरा तीन दोन नुसार काही तो गुन्हा दाखल झालेला आहे परंतु त्याच्यामध्ये काय पुरावे आहेत काय नाहीत कशा पद्धतीने त्या ठिकाणी काय झाले याची काही पूर्ण माहिती नसल्यामुळे आपल्याला काही सांगता येणार नाही परंतु त्या ठिकाणी त्या अघोरी कोण बाबा ते ते ले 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 को आहे त्याला त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे सकाळी त्याला मेडिकल मेडिकलला वगैरे घेऊन गेलेले होते आज कोर्टात हजर केलं जाणार आहे त्यानंतर काय होत हे बघू माझा प्रश्न हा देवेंद्र फडणवीस या देश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत त्यांना विचारतो की हा देश संविधानाप्रमाणे तुम्ही चालवणार आहात का बोंधू भावाच्या इशाऱ्यानुसार चालवणार आहात कारण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी हे प्रकरण घडत आहेत त्यामुळे या मुला या चौकशी झालीच पाहिजे मी सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेला आपण सर्व बहुजन समाजातील लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं कारण हे शासन प्रशासन आपली बाजू घेताना दिसत नाही कारण या महाराष्ट्रामध्ये बघतोय आपण दलित अन्याय अत्याचाराची मालिका चालूच आहे परंतु या ठिकाणी नरबळीचा पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणून या शासनाला प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं या माध्यमातून मी सर्वांना विनंती करू या राज्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार वाढलेले दिसून येत आहेत आणि काल परवाच आरण या ठिकाणी कार्तिकचा अमानुषपणे कार्तिकची हत्या केली गेलेले आणि त्या हत्येमध्ये एक आरोपी संदीप नावाचा एकोणीस वर्षाचा त्याला या ठिकाणी पोलिसांनी अटक केलेली आहे परंतु त्या घटनेचा सूत्रधार कोण आणि खरे आरोपी कोण याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून उद्याच्या पंचवीस तारखेला होणाऱ्या रस्ता रोको आंदोलनामध्ये सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं मी आव्हान या आपल्या माध्यमातून करीत आहे आपल्याला माहिती असेल की आरण या ठिकाणी दुर्दैवी कार्तिक खांडाळे याचा नरबळी प्रकार नरबळी झालेला आहे नरबळी देण्यात आलेला आहे मी आणि मी प्रशासनाला एवढं सांगू शकतो की देव जर बळी मागत असेल तर तो, तो बामणाची बळी का मागत नाही आमच्यासारख्या गोरगरिबांचीच बळी का मागतोय आणि असे बळी देणारे जे लोक आहेत त्याला पोलीस प्रशासन पाठीशी घालते ज्या काही आंबेडकरवादी संघटना बहुजनवादी संघटना यांनी जो पंचवीस तारखेला मोर्चा आयोजित केलेला आहे रास्ता रोख आयोजित केलेला आहे आपण सर्वजण बहुसंख्येने याल आणि हा मोर्चा यशस्वी कराल अशी सर्वांकडून मी अपेक्षा आप करतो आपण सर्वजण एकत्र आलो तरच कार्तिकला न्याय मिळणार आहे या माध्यमातून आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो जे कोणी आरोपी आहेत जो कोणी मुख्य सूत्रधार आहे त्याच्या मागचा पाठीमागचा मुख्य सुधारधार सापडला पाहिजे जे, जे पोलीस प्रशासनातले अधिकारी त्याला पाठीशी घालत आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली हो पाहिजे आणि हा जो गुन्हा आहे तो सीआयडी कडे कर वर्ग करण्यात यावा त्याचबरोबर जे काही पोलीस आहेत त्यांना निलंबित करून त्यांना सह आरोपी करण्यात यावं असे जे काही प्रामुख्याने मागण्या आहेत त्या प्रशासनाने आमच्या मान्य मान्य कराव्यात अशी आमची या माध्यमातून विनंती आहे आमच्या मागण्या जर नाही मान्य झाल्या तर यापुढेही हा लढा तीव्र स्वरूपाला देण्यात येईल अशी प्रशासनाने दखल घेतली पाहिजे